धोबी लावत होते, बाळू येराळकर धोबी लावत होते. आणि इराणी जागतिक विजेता आहे. पृथ्वीराज पाटील महाराष्ट्र केसरी, उप महाराष्ट्र केसरी, दोन पदकाचा मानकरी, कोल्हापूर जिल्ह्यातला आर्मीतला पैलवान आहे. मैदान शांततेचा आहे, तुमचं आमचं सहकार्य आहे. पत्रकार मित्र रोखून बघताय, त्यांची सुद्धा ऊर्जा वाढलेली आहे. उद्याचा पेपर झळकणार आहे. अशी कुस्ती झाली पाहिजे. चाणाक्ष बुद्धिमान त्याचं नाव पैलवान, ज्याच्याकडे बँक बॅलन्स आहे त्याचा चेक मैदानमध्ये वाटणार आहे. मनमनगट आणि मेंदू याचा त्रिवेणी संघ म्हणजे कुस्ती आहे. कुस्तीतला डाव हा धारदार शस्त्र आहे, कधी फटका बसेल सांगता येत नाही मंडळी. हार आणि जीत प्रत्येकाच्या आहे. गरुडाला सुद्धा एका पाण्याच्या थेंबासाठी खाली उतरावं लागतं, ती त्याचे हार नसते, परत भरारी मारण्याची जिद्द असते. पांडुरंग खराडे वस्ताद जिथं उपस्थित आहेत त्यांचं हार्दिक स्वागत करतोय. मांजरड्याचं मैदान अतिशय सुंदर प्रत्येक वर्षी होतं. करदान खेच संजय फोटोग्राफर पलीकडं बघा, डावाची हुनक कशी आहे. डाव प्रतिडाव. पृथ्वीराज पाटील आर्मीचा पैलवान आहे. काय केल्यानंतर दुसरं नाव लगेच चिकटून राहतोय बघा. शांतता किती मैदानला आली बघा. अरे बाप रे बाप, सर्व सज्जन प्रेक्षकांच्या बद्दल टाळ्या वाजवा की जरा सर्वांनी. अरे वा, मांडे हलवले नाही, पाय हलवले नाही. ही कुस्ती सत्यजित पाटील आणि विजय अप्पांनी त्यांच्या विचारानं लावली. टाळ्या वाजवा. सर्व मैदानातल्या कुस्त्या आतापर्यंत कट्टाने कट्टा कुस्त्या लावल्या, कुणीही बोट दाखवायची ताकद नाही. कस काढला होता, पाठीवर घाम चमकत होता, पर कुस्ती काटा होत, असा इतिहास. मंडळी, त्या विजय अप्पाच्या हातातून पैलवान जे गेले ते महाराष्ट्र केसरी झाले नाना, बरोबर का? असा इतिहास आहे. त्या विट्याच्या मैदानाची ख्याती, विट्याच्या मैदानाचं महत्व म्हणजे गेल्याच दोन महिन्यामध्ये मी सोलापूरला गेलो होतो. भरत मकाले उप महाराष्ट्र केसरी त्यांनी उद्गार काढले. मी विट्याच्या मैदानामध्ये खेळलो, माझी कुस्ती विजय पाटलांनी लावली होती एकेकाळी. कोण म्हटलं तर उप महाराष्ट्र केसरी भरत मकाले, दत्ता गायकवाडवर लढलेला भरत मकाले. टाळ्या वाजवा जरा. असा कुस्तीचा चालता बोलता येईल.
आणि हे बंड अध्यक्ष रणजित भैयांनी आपल्या मावळ्याला सोबत घेऊन बंड केलेला असा इतिहास घडवला आजचा. सत्यजितनं सांगितलं मगाशी, पुढच्या वर्षीचं मैदान त्यांनी घोषित केलं. मला वाटतंय सत्यजित, पुढच्या वर्षी महाराष्ट्र केसरी जेवढे आहेत तेवढ्याच त्या कुस्त्या या मैदानामध्ये लागणार. टाळ्या वाजवा. धन्यवाद. आणि नाथाच्या देवळामध्ये रणजित भैयांनी फार मोठं बंड केलं आपल्या मावळ्यासह. असा इतिहास आहे. म्हणून सर्व यात्रा कमिटीने फार कष्ट केलेला, त्या सर्वांचं मी हार्दिक स्वागत करतो. सूचना देत आहेत अभिजित पाटील, सूचना देत आहेत काय केलं पाहिजे काय नाही. विनोद चौगुले आणि दादू चौगुले, दादू चौगुले रुस्तुमे हिंद आणि दोन वेळा महाराष्ट्र केसरी, त्यांचा चिरंजीव विनोद चौगुले महाराष्ट्र केसरी आणि हिंद केसरी असा पुढे इतिहास घडलेला आहे. आणि वडील आणि मुलगा आणि वडील समोर मैदानामध्ये कुठल्याच दिसले नाही, टाळ्या वाजवा असा इतिहास. विजय पाटील आप्पा आणि त्यांचा चिरंजीव आणि सर्व यात्रा कमिटी, फार मोठं श्रेय आम्हाला ह्या कुस्ती मैदानासाठी सत्यजित पाटलाने दिलं. म्हणून एकोप्याचं मैदान आहे, मर्दनकी आणि पुरुषार्थ गाजवणार हे मैदान घोषित झालं. डावाची हुनक बघा, पृथ्वीराज पाटील आणि अली इराणी, डाव प्रतिडाव चालू आहे. उजवा डावा पवित्र आहे, मशिनरी तापाय लागलेले आहे. काय घडतंय बघूया. हरियाणा, पंजाब, इराण, भारत आणि इराणची लढत लागली. कसा पट काढतोय बघा तो, भारत आणि इराण. धन्यवाद. डावाची कुंडलची गाडी निघालेले, ड्रायव्हरला विनंती आहे शिस्तीत जावा. धन्यवाद. बघा ती काय डावाची हुनक केलेली आहे. मुलतानी तिथं होती, खाशाबा जावा डाव आहे तो. ऑलिम्पिक वीर खाशाबा जाधव मुलतान आणि ढाक भारताला. अरे बाप रे बाप, धमाका
नाथ बाबाच्या नावानं.
चांगले यात्रा करून दाखवली. म्हणूनच सांगत असतो, शब्द नाही तर बोलत इथं काम बोलत असतंय आणि आश्वासनाच्या जागी वचन पूर्ण केलेलं असतं. आपणचं वचन पूर्ण आज झालेलं आहे. टाळ्या वाजवा. एक महान इतिहास आहे. फोटोग्राफर संजय चव्हाण. कुस्तीला नंतर प्रारंभ. मशिनरी मात्र दोन तापलेले आहेत. काय घडतंय बघूया. सज्जन प्रेक्षक आणि पहिलवान मित्रांनी शब्दाला किंमत देऊन आज खऱ्या अर्थानं ह्या ऐतिहासिक मैदानाला साथ दिली म्हणून सर्वांचं मी कौतुक करतो.
बोलून चालत नाही, करून दाखवावं लागतं असा इतिहास आहे. या विट्याच्या मैदानमध्ये आतापर्यंत जे जे खेळले ते हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी झालेले आहे. कोपराचा घुटना ठेवलेला आहे, मच्छी गोताचा प्रयत्न केलेला आहे, काय धोमचकार उठलेला आहे, शबास आहे. आणि तिथाच डावाची हुनक कब्जा घेतला, छातीचा बोजा पाठीवर टाकला, टाळ्या पाहिजे होत्या. शबास. अनेकांना अनेक नशा असतात, परंतु कुस्तीची नशा फार असते. ब्रह्मचारी पालन करावं लागतं, त्यावेळी असलं घडतं. एकोणीसशे पस्तीस चा जन्म गणपत आंदळकरांचा, एकोणीसशे पस्तीस चा जन्म हजरत पटेलचा, एकोणीसशे अडतीस चा जन्म मारुती मान्यांचा, असा इतिहास आहे. हिंद केसरी मारुती माने आपणाला माहिती आहे. तिघे जणी भाऊ अडीच एकर जमीन काबाड कष्ट करायचे. मारुती चांगला खेळायला लागला म्हणून सर्वांनी कुस्त्या सोडल्या आणि मारुतीच्या नावानं मारुती तयार झाला. एकोणीसशे चौसष्ट ला हिंद केसरीची गदा खांद्यावर घेतली हिंद केसरी मारुती मान्यानं. महान इतिहास आहे आतापर्यंतचे सांगली जिल्ह्याचे. पोकळगी चलावला बघा. हो, तिथं पृथ्वीराज पाटील एकेरी कसं चित्त झाला. पांडुरंग खराडे यांच्याकडून पृथ्वीराजला पाचशे रुपये दाखल दिले. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. पत्रकारांनी नोंद घ्या, एक नंबरचा पैलवान पृथ्वीराज पाटील हा एकेरी कस दाबून विजय झालेला आहे. धन्यवाद पात्र.